31 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर झालेल्या 67व्या Ramon Magsaysay पुरस्कारात भारताला अभिमानास्पद यश मिळालंय. आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल महत्वाची माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. Ramon Magsaysay पुरस्कार हा आशियातील सर्वात प्रतिष्ठेचा पुरस्कार समजला जातो. भारतामधील एज्युकेट गर्ल्स या संस्थेला हा पुरस्कार प्राप्त झालाय. हा पुरस्कार मिळवणारी एज्युकेट गर्ल्स ही पहिली भारतीय संस्था ठरली आहे. या संस्थेची स्थापना 2007 मध्ये सफिना हुसेन यांनी केली. ग्रामीण भागातील मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही संस्था काम करते. 2025चा Ramon Magsaysay पुरस्कार हा 3 जणांना देण्यात आलाय. यात भारतासोबत मालदीव आणि फिलिपिन्स या देशांचा समावेश आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.